जय भवानी, जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. एक मराठा, एक मराठा. अरे तुझं नातं काय? अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. पाहिजे,
संतोष देशमुखांना न्याय जुलमी पोलीस प्रशासनाचा जुलमी पोलीस प्रशासनाचा खून प्रकरण.
मिळालाच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो. दादा या की.
सांगली जिल्हा सकल मराठा समाज यांच्यामार्फत आज आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. क्रांतिसिंहांच्या पायाजवळ आम्ही आज सांगली तिथं बसलेलो आहोत. याला एक कारण आहे, ज्या बीड जिल्हा आज Maharashtra मध्ये गुन्हेगारीचं एक आगार म्हणून गाजतोय, त्या बीडचं नेतृत्व क्रांतिसिंहांनी लोकसभेमध्ये केलं होतं आणि तिथं आज ज्या पद्धतीचा माफिया राज सुरू आहे, ज्या पद्धतीची गुंडगिरी सुरू आहे, ज्या प्रकारचं सरकारी पातळीवरती उदासीनता सुरू आहे, त्याच्या विरोधात जे काही दोन घटना Maharashtra मध्ये घडलेल्या आहेत, एक परभणीमध्ये जिथं सोमनाथ सूर्यवंशी यांचा इन्स्टिट्यूशनल मर्डर झालेला आहे आणि दुसरं पोलीस दिरंगाईमुळं संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये सरकार गंभीर नाही आहे, सरकार आजपर्यंत पूर्णपणानं जागं नाही आहे. जरी आज मोका लागलेला असला, तो का मुख्य आरोपी आज अटकेत जरी असले तरीसुद्धा आमची अशी मागणी आहे की हा खटला फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा, चांगल्यातला चांगला वकील Maharashtra नं Maharashtra सरकारने तिथं द्यावा. जी काही त्या आरोपींची नार्को टेस्ट आहे ती झाली पाहिजे. तसंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांपैकी कोणाला तरी सरकारी नोकरी मिळाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आरोपी आहेत त्यांच्या संपत्तीची ईडी आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमार्फत चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा गुंडाराज आणि माफीराज पोचणारे धनंजय मुंडे जे आहेत त्यांना मंत्रिमंडळातून पहिल्यांदा काढून टाका. सरकारनं त्यांची नैतिक जबाबदारी ओळखून त्यांना मंत्रिमंडळापासून लांब ठेवलं पाहिजे, तरच निपक्षपातीपणानं ह्या खुनाचा तपास होऊ शकतो, अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. सरकारला आम्ही इशारा देतोय, आमची परंपरा प्रतिसरकारची आहे, हे सरकारने विसरू नये. तुम्हाला जर न्याय देणं जमलं जमत नसेल तर आम्ही बघतो काय करायचं ते. तसं तुम्ही सांगा की Maharashtra सरकारला न्याय देणं जमत नाही, एवढंच आमचं मागणं आहे. धन्यवाद. दिग्विजय पाटील.